उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशान्वये सोलापूर शिवसेना शहर समन्वयक दिलीप कोल्हे आणि तेजस्विनी सामाजिक संस्थेच्या वतीने बचत गटातील पाचशे महिला आणि युवक कार्यकर्त्यांना छावा सिनेमा मोफत दाखवण्यात आला यावेळी प्रारंभी वेस पोलीस चौकी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेतील बाल शिवाजी आणि बाल जिजाऊ मासाहेब यांना घोड्यावरून नेत सोबत हलग्यांचा कडकडाट आणि पाचशे महिला एकत्रित जमून सिनेमागृहाकडे चालत दाखल झाल्या सिनेमागृहात दाखल झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी परिसर दणाणून गेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्यांच्या आदेशाने छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचा निता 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 इतिहास महिलांना आणि युवा कार्यकर्त्यांना माहिती व्हावा यासाठी पाचशे बचत गटातील महिला आणि युवक कार्यकर्त्यांना छावा सिनेमा मोफत दाखवल्याची माहिती शिवसेना शहर प्रमुख दिलीप कोल्हे यांनी दिली महाराज संभाजी तरुण लोकांना स्वातंत्र्य मिळावं यासाठी जो लढा दिला ज्या यातना भोगले त्या तरुण पिढीला आणि आजच्या पिढीला हे समजणं गरजेचं आहे म्हणून आमचे महाराष्ट्राची माजी मुख्यमंत्री सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही एक जाज्वल्ल प्रकल्प ज्या ठिकाणी पिक्चरच्या रूपाने लोकांची जागृती व्हावी या दृष्टिकोनातून आज आम्ही या ठिकाणी महिला बचत गटाच्या महिला आमचे युवक कार्यकर्ते यांना आज चित्रपट दाखवणार आहोत